आणि महाराजांकरता म्हणजे मी माझ्या आयुष्यातलं हे पहिलं काम आहे हिस्टॉरिकल फिल्म. आणि महाराजांकरता काहीतरी करायचं आहे तर त्याच्यात जीव ओतून आम्ही सगळं करण्याचा प्रयत्न केला. ऑफकोर्स त्याच्यावर भरपूर आम्ही म्हणजे सीन वाईज बरंच काम केलं त्याच्यावर, की कुठल्या सीनला कसा लुक असेल, त्याची कलर पॅलेट काय असेल. हिंदीमध्ये जवळजवळ 300-300 400-400 घोडे आणि हे ते ते केलेलं आहे, त्यामुळे तो एक्सपिरियन्स आहे. पण काही काही खूप ह्याच्यात बरेच वेगळे धागे आहेत ह्या फिल्म्समध्ये, एक वेगळा ओलावा आहे रिलेशनशिप्समध्ये.
नमस्कार, मी प्रेरणा आणि तुम्ही पाहताय letsupp marathi आणि आता माझ्यासोबत आहे सिनेमॅटोग्राफर महेश लिमयेजी. कसे आहात तुम्ही?
एकदम मजेत.
म्हणजे आताच चित्रपट पाहिला आम्ही आणि तुमच्या कॅमेऱ्याची जादू जी आहे ती अनुभवलेली आहे. अर्थात थिएटरमध्ये जे आहेत प्रेक्षक ते अनुभवतील, पण सरसेनापती हंबीरराव या चित्रपटाविषयी काय विजन होतं? म्हणजे आम्हाला आठवते की आम्ही चित्रीकरणावेळी एक दिवस तुमच्यासोबत होतो आणि ती तुमची सगळी मेहनत, गडबड सगळं आम्ही पाहिलेलं आहे. या चित्रपटासाठीचं काय विजन होतं?
व्हिजन असं कारण काय, आम्ही जवळजवळ 1-1.5 वर्ष प्रवीणनी स्टोरी लिहिल्यावरच त्याच्यावर काम करत होतो. त्यामुळे त्याच्या स्टोरीला साजेसं व्हिज्युअल प्रेझेन्स आणि महाराजांकरता म्हणजे मी माझ्या आयुष्यातलं हे पहिलं काम आहे हिस्टॉरिकल फिल्म. आणि महाराजांकरता काहीतरी करायचं आहे तर त्याच्यात जीव ओतून आम्ही सगळं करण्याचा प्रयत्न केला. ऑफकोर्स त्याच्यावर भरपूर आम्ही म्हणजे सीन वाईज बरंच काम केलं त्याच्यावर, की कुठल्या सीनला कसा लुक असेल, त्याची कलर पॅलेट काय असेल, त्याचं आर्ट कसं असेल, की ते खूप ऑर्गॅनिक वाटलं पाहिजे, की बघितल्यावर प्रेक्षकांना, आता तुला पण I think I am sure तो अनुभव आला असेल की आपण त्या काळात जातो असं वाटतं लिटरली. आणि तो मॅक्सिमम आम्ही प्रयत्न केला आहे लोकांना त्या काळात घेऊन जाण्याचा.
नक्कीच. आणि जसं तुम्ही म्हणालात की ऐतिहासिक चित्रपटासाठीचा तुमचा पहिल्यांदा अनुभव होता, तर यामागे कोणत्या चित्रपटांची प्रेरणा, म्हणजे तुम्हाला असं वाटलं की हे विजन या दृष्टीने दिसणं गरजेचं आहे, त्यासाठी कोणते marathi किंवा हिंदी चित्रपटाचा तुम्ही विचार करत होतात?
बऱ्याच मी ॲक्च्युली क्लासिक्स बऱ्याच बघितल्या भालजी पेंढारकरांच्या, चंद्रकांत मांढरे, सूर्यकांत मांढरे, की त्यांची तेव्हाची उभं राहण्याची स्टाईल, एकंदर जो रांगडेपणा आहे तो मग मी बरेच वेळा ॲक्टर्सना सांगायचो की बाबा उभं राहण्यात असं पाहिजे, कारण सी तुम्ही ऑडियन्सना जे तुम्ही दाखवणार आहात तेच म्हणजे जे तुम्ही बघताय तिथे ते ऑडियन्स बघणार आहेत. तर ज्या छोट्या छोट्या म्हणजे काय तुम्ही म्हणाल इन्स्ट्रक्शन्स असतात आणि ते सगळे they were ready to accept that. So I think all the actors, they have a big heart की एखादं सांगितलं की असं करावं तर ते चांगलं आहे, तर ते करत होते. आणि आता मी आता काय म्हणतात, बाजीराव मस्तानी हा चित्रपट असेल, पद्मावत, ह्या हिस्टॉरिकलवर मी कामं केलेली आहेत. त्याचं सगळं ॲक्शन सिक्वेन्सेस मी शूट केलेले आहेत, त्यामुळे ॲक्शन भरपूर केली आत्तापर्यंत. पण जेव्हा आपण महाराजांवर आणि हंबीरराव मोहितेंवर काहीतरी करतोय तर आणि मराठीत काहीतरी भव्य दिव्य करावं असं आमच्या प्रोड्युसर्सचं सुद्धा त्यांचं स्वप्न आहे ते, आणि ते आम्ही काय म्हणतोय प्रत्यक्षात आणायला आम्ही मदत केली. तर त्यामुळे भरपूर काय म्हणतात पिक्चर वगैरे बरेच बघितले, पण somewhere you always feel that you have to put your mark, की बाबा असं नेहमीच वाटत राहतं की आपल्या, आता मला 28 वर्ष झाली या क्षेत्रात, की say after 50 years or 100 years काही लँडमार्क फिल्म्स असतील ज्याच्यात आपली नोंद झाली पाहिजे, असं नेहमीच काय कधीतरी वाटत असतं आणि त्याच्याकरता प्रयत्न हे चालूच असतात. जे काही चांगलं होतं आणि मेन प्रेक्षक आहेत ते ठरवतात काय चांगलं काय वाईट, पण आपण you have to put in your effort.
मला वाटतं याही चित्रपटाच्या बाबतीत ते होणारे जे मार्कविषयी तुम्ही म्हणालात, पण या चित्रपटाविषयी जर विचारलं तर कोणतं सीन, एखादं चॅलेंजिंग सीन त्याबद्दल सांगा.
ॲक्शन तर सगळ्यात चॅलेंजिंग होत्या, पण म्हणजे इमोशनल सीन्स आहेत सी, कारण ॲक्शन आम्ही बरीच केलेली आहे.
बरोबर.
I have worked with हिंदीमध्ये जवळजवळ 300-300 400-400 घोडे आणि हे ते ते केलेलं आहे, त्यामुळे तो एक्सपिरियन्स आहे.
अगदी.
पण काही काही खूप ह्याच्यात बरेच वेगळे धागे आहेत ह्या फिल्म्समध्ये.
हो हो.
एक वेगळा ओलावा आहे रिलेशनशिप्समध्ये. हंबीररावांची रिलेशनशिप विथ
छत्रपती.
शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, त्यांची वन ऑन वन विथ लक्ष्मीबाई, त्यांच्या ज्या पत्नी आहेत त्यांच्याबरोबर, किंवा त्यांची अनाजी पंतांबरोबरची रिलेशन, किंवा त्यांची इतर बाकीच्या सहकलाकारांबद्दल त्यांचं, तर ते शूट करताना जास्त चॅलेंज होतं. कारण इव्हेंच्युअली जेव्हा ऑडियन्स फिल्म बघतो, ग्रँड्युअर तर आपण दाखवतोच, पण ती इमोशनली जर टच झाली ना की आपला महाराज, आपले छत्रपती, त्यांच्या डोळ्यात पाणी आहे, तेव्हा आपल्याला पण फील झालं पाहिजे की नाही यार. सो ते 3 हाय पॉईंट्स आहेत फिल्ममध्ये. एक पहिल्यांदाच जो प्रतापरावांच्या वेळेचा तो सीन आहे, तो मला खूप इमोशनल करायचा होता व्हिज्युअली ऑल्सो, आणि ते वाटतं तिकडे. किंवा शिवमध्यान आहे, तेव्हा असं वाटतं की ही गोष्ट झालीच नको होती, ही झालीच नसती तर किती वेगळं असतं. किंवा एंडिंगचं जे आहे तारा राणीचं, सो हे सीन्स करताना खूप चॅलेंज होतं. कारण काय असतं, मराठी फिल्म आहे, तुम्हाला बजेटचं <clears throat> कितीही तुम्ही म्हणा की आपण अनेक करोड खर्च केले तरी लिमिटेशन्स ही असतातच. आता ही फिल्म आम्ही I think 45 आणि प्लस काही दिवसात शूट केली आहे. तो आता तो लास्टचा सीन आहे, त्याला शूट करायला आम्हाला 3 ते 3.5 तास होते, कारण तो सनलाईट ज्या पोझिशनला होता त्या ह्याच्यातच करायचा होता. मग नंतर डार्क झाल्यावर ते मॅनेज करायला लागतात तसं लाईटिंग करून. सो हा चॅलेंज काय असतो ते we all know, प्रेक्षकांना बघताना आपण हे चांगलं आहे हे वाईट आहे आपण ठरवतो, which is म्हणजे कम्प्लिटली राईट, कारण तो त्यांचाच अधिकार आहे. पण ते करताना काय करावं लागतं आणि ते चॅलेंजेस आम्ही स्वीकारत असतो नेहमी. किंवा ॲक्टर्सना जो ट्रेलरमध्ये पण शॉट आहे, हंबीरराव आणि शिवाजी महाराज जेव्हा पाण्याला तिथे सूर्याला अर्घ्य देऊन ते सांगतायत, तो सीन वॉज व्हेरी डिफिकल्ट, कारण अर्ली मॉर्निंग डिसेंबरच्या थंडीत आम्ही तिकडे पाण्यात होतो आणि हे दोघंही पाण्यात उतरलेले लिटरली थरथरत होते. आता ते दिसलं तर नाही पाहिजे की त्या एवढे ते रांगडे गडी होते, त्यांचा तो कॉन्फिडन्स, इथे आहे तर पाणी एवढं <laughs> गार, सो ते सगळं शूट करणं की त्या एवढ्या लांबमध्ये त्यांना ठेवलं आहे, त्यांना परत जवळ आणून शूट नाही, मग ते जीप आत घेऊन जा, ते एवढं वजनं सगळी उचलून घेऊन जा. So it is not just me, माझी लायटिंग टीम असेल, माझे सगळे पॅन्थरची टीम आहे, आमची जिमी जिपची टीम आहे, कॅमेरा टीम आहे, ह्या सगळ्यांचे एफर्ट्स आहेत. आणि ते सगळ्यांचे efforts, see, as a director of photography I am the face, पण माझ्या मागे माझे दोनच हात आहेत, पण माझे शेकडो हात आहेत ज्यांनी ह्याला, ते म्हणजे महाराजांचे गड किल्ले जसे बांधले असतील तेव्हा एक एक दगड महत्त्वाचा होता, तसे हे आमचे सगळे हात आहेत ज्यांनी हे सगळं बांधलेलं आहे. आणि फक्त माझीच टीम नाही तर कॉस्ट्युमची टीम आहे, आर्ट मदन माने, त्याची पहिली फिल्म आहे ही, पण त्याचं शिवप्रेम आणि शिवभक्ती बघाल तर अलौकिक आहे. मानसीनी तिने पण हिस्टॉरिकल फिल्म्स आधी तिने याच्यात कामं केलेली आहेत, काय म्हणतात टेलिव्हिजनमध्ये, ती पण 9-1 वर्ष काम करते, पण ज्या प्रकारे तिने ह्याच्यात काम केलं आहे, म्हणजे if you see the costumes of this film, outstanding. Every actor यार, गश्मीरनी शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज ते दोन्ही त्यांनी व्हॉइस मॉड्युलेशन केलं आहे, त्याच्या बॉडीतला एक वेगळा Praveen for that matter, outstanding. म्हणजे बायोपिकमधलं एखाद्या ॲक्टरचं असं काम, आणि Praveen being Praveen, त्याच्या वेगवेगळ्या लेयर्स आहेत त्याच्या कॅरेक्टरला.
तर ते सगळं हे म्हणजे मी सांगतो ना की मी सगळीकडे लिहितो की ही फिल्म जे जे ह्या फिल्मला असोसिएटेड होते आयुष्यभर लक्षात राहील त्यांच्या.
हो. नक्कीच. आणि तुमचं ते विजन आणि तुम्ही केलेले कष्ट पडद्यावर आता प्रेक्षक पाहतील, त्यांचं भरपूर भरपूर प्रेम मिळू दे आणि प्रेक्षकांची पसंतीची पावती मिळू दे या चित्रपटाला आणि शुभेच्छा तुम्हाला सगळ्या टीमला.
<laughs> धन्यवाद. आणि तुम्हीच आमचे म्हणजे काय म्हणतात, you are the channel to reach out to people. तर I hope की ह्या फिल्मला वर्ड ऑफ माउथची पण खूप गरज आहे. जर का प्लीज आवडली सगळ्यांना तर अनेक जणांना सांगा. आणि महाराजांचं काय वैभव होतं आणि ज्या प्रकारे ते स्वराज्याकरता काय काय करत होती ती माणसं, चित्रपटातून आम्ही थोडंफार दाखवतो. तर नक्की बघा आणि तुम्हाला आवडलं तर नक्की सर्वांना सांगा.
शुभेच्छा आणि धन्यवाद. Thank you.